Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्राला पुढे नेण्याचा प्रयत्न-पालकमंत्री संजय राठोड. दारव्हा तालुका कला क्रीडा कब बुलबुल महोत्सवाचे उद्घाटन. YAVATMAL जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्राला पुढे नेण्यासाठी माझी सातत्याची भूमिका राहिली आहे. त्यामुळे मॉडेल शाळेसारखा उपक्रम आपण राबवतो आहोत. राज्यातील हा पहिलाच उपक्रम आहे, असे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलं आहे. दारव्हा तालुकास्तरीय कला क्रीडा कब बुलबुल महोत्सवाचं आयोजन तालुक्यातील रामगाव रामे येथे करण्यात आलं आहे. महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष कलिंदा पवार, सरपंच उन्नती राऊत, तहसीलदार रवींद्र काळे, गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले, गट शिक्षणाधिकारी विलास जाधव, कृषी अधिकारी राजीव शिंदे, शाळा समिती अध्यक्ष शेख नब्बू शेख बन्नू, सदस्य यशवंत पवार, शालेय पोषण अधीक्षक वंदना नाईक, शिक्षण विस्तार अधिकारी क्रांती खेडकर आदी उपस्थित होते. खाजगी शाळांमध्ये भरमसाठ फी आकारली जाते, त्यामुळे या शाळांमध्ये शिक्षणाचा फार मोठा बोजा हा पालकांवर पडतो. त्यामुळे शासकीय शाळांमध्ये चांगले शिक्षण उपलब्ध होणे आवश्यक आहे आणि त्यासाठी जिल्ह्यात आपण मॉडेल स्कूल संकल्पना राबवत आहोत. सध्या दोनशे विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा आपण घेतल्या आहेत. या शाळांसह YAVATMAL जिल्ह्यातील इतरही शाळांमध्ये पाणी, जिम, खेळाचं साहित्य, संगणक उपलब्ध करून दिले जात आहेत. मुलांना सर्व प्रकारे उत्तम सुविधा देण्याचा प्रयत्न आहे, असे पालकमंत्री यांनी म्हटलं आहे. लहान स्पर्धांमधून मोठे खेळाडू तयार होत असतात, त्यामुळे या केवळ तालुकास्तरीय स्पर्धा नाहीत तर मुले घडवणाऱ्या स्पर्धा आहेत. कला क्रीडा महोत्सव विद्यार्थ्यांना घडवतात. यश अपयशाचा विचार न करता विद्यार्थ्यांनी जिंकण्याच्या जिद्दीने खेळण्याचा प्रयत्न करणे हे महत्त्वाचं आहे. कब बुलबुल स्काउट गाईड देशभक्ती, अनुशासन, सेवा भावना शिकवते. त्यामुळे कब बुलबुल मेळावे देखील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे आहेत. शाळा शिक्षणाचे केंद्र आहे, सोबतच ते विविध प्रयोगाचे केंद्र झाले पाहिजे. तालुकास्तरीय महोत्सवाच्या आयोजनासाठी निधी वाढवण्याचा प्रयत्न करू, असे पुढे बोलताना पालकमंत्री संजय राठोड यांनी म्हटलं आहे.
ज्योतिबा फुले आमचे आणि सावित्रीबाई फुले म्हणून मला वाटते लोहीच शाळा होती ना, हा लोहीची शाळा आली होती, लालखेडची शाळा होती. असे अनेक शाळेचे लहान लहान मुलं खऱ्या अर्थानं आपल्या कला आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यामधलं जे सुप्त गुण आहे त्याचं प्रदर्शन या ठिकाणी करण्यासाठी आले होते. आणि तेव्हा मी आमच्या कालिंदाताईंना म्हणलं की मी जरी इथून जात असेल तरी या सर्वांचं प्रदर्शन पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही मात्र जायचं नाही, असं मी त्या ठिकाणी त्यांना सांगत होतो. कारण एवढं सुंदर आहे, मला थांबायची इच्छा आहे, परंतु आता जबाबदारी आहे. शंभर दिवसाचा टार्गेट आम्हाला पूर्ण करायचा आहे. त्याच्यामुळे त्याही गोष्टीला महत्व आहे, त्याही गोष्टी मी करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून आज आपल्या या महोत्सवामध्ये आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. महोत्सवाच्या माध्यमातून खरं तर आमच्या सर्व विद्यार्थ्यांना एक महत्वाचं या ठिकाणी शासनाचे जे ध्येय धोरण होते की मुलांमध्ये वेगवेगळे सुप्त गुण आहेत, फक्त शिक्षण घेऊनच मुलं ही जबाबदारी आपली संपणार नाही त्यांना घडवण्याची.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.